मित्रांनो, आर पी एफ परीक्षेचा दिनांक कधी असू शकते त्याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आणि नवीन विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार का, जागा वाढणार का ते पण बघूया. जसं की मी तुम्हाला वारंवार सांगतो मित्रांनो, हे वर्ष जे आहे ते रेल्वे भरतीचं आहे, रेल्वे मेगा भरतीचं आहे. कारण दोन हजार एकोणीस नंतर मित्रांनो आत्ता दोन हजार चोवीसमध्ये एवढी मोठी संधी आपल्यासमोर आलेली आहे, तर या संधीचं सोनं करा. तुम्ही दहावी असू द्या, बारावी असू द्या किंवा तुमचं ग्रॅज्युएशन असू द्या, जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत रेल्वे मित्रांनो त्यांचं कॅलेंडर जाहीर केलेलं आहे. त्यानुसार भरत्याच भरत्या होत आहेत. अजूनही या ठिकाणी मित्रांनो एन टी पी सी बाकी आहे, railway group d बाकी आहे, म्हणजे लाखो वॅकन्सी. कारण दोन हजार एकोणीसमध्ये जाहिरात ज्यावेळेस आली होती त्यावेळेस एन railway group डीची दहावी पासवरून जी भरती होती एक लाख तीन हजार एवढ्या या ठिकाणी वॅकन्सी होत्या मित्रांनो, आणि याच्या एन टी पी सीच्या पस्तीस हजार वॅकन्सी होत्या. त्यामुळे तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, अंडर ग्रॅज्युएट झालं असेल किंवा दहावी असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ अवश्य पहा. रेल्वेमध्ये आत्ता दोन हजार एकोणीसमधलं हे जे काही रेल्वेने टाइम टेबल डिक्लेअर केलेलं आहे की कोणकोणत्या भरत्या घेणार आहोत, त्यानुसार रेल्वे भरत्या घेत आहेत मित्रांनो. ऑलरेडी ई एल पीची जाहिरात आलेली आहे, येऊन गेलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी टेक्निशियनच्या आलेले आहेत, आर पी एफच्या या ठिकाणी जागा भरल्या गेलेल्या आहेत. त्याच आर पी एफबद्दल मित्रांनो आज आपण या ठिकाणी डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यांच्यासाठी मित्रांनो एक अपडेट मी घेऊन आलेलो आहे की या ठिकाणी आपली या ठिकाणी जाहिरात, या ठिकाणी जी एक्झाम आहे ती एक्झाम कधी होऊ शकते, त्याचा आता शेवटच्या दिवसामध्ये आपण काय केलं पाहिजे, कशी तयारी केली पाहिजे, संपूर्ण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर जे नवीन असतील त्यांना माहिती नाही की अजूनही की रेल्वे भरती मित्रांनो मराठीमधून देऊ शकता तुम्ही, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा आपण मराठीमधून करून घेतोय. आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव आपला EXAMWADI class आहे ज्याच्यामध्ये live class, recorded class, note, test हे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिलं जात आहे. सोबतच तुमची सरळ सेवा भरती आली तर त्याची सुद्धा सेपरेट या ठिकाणी मित्रांनो सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जात आहे, रेल्वेचं पण दिलं जात आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास आहेत मित्रांनो, एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर पुन्हा पुन्हा ते रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन व्हायचं फक्त दोनशे नव्याण्णव मित्रांनो या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवलं की तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जातं. बरं, दिलं काय काय जातं मित्रांनो यामध्ये, तर जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर रेल्वेचा मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून जो आपण या ठिकाणी नो घटक काढलेले आहेत रेल्वेच्या अधिकृत अभ्यासाला अनुसरून, तर या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता ह्या सगळ्यांची मित्रांनो आणि हे विथ प्रूफ तुम्हाला कोणत्या घटकावरती कधी कित कोणत्या शिफ्टला प्रश्न विचारलेला आहे ते सगळं तुम्हाला लाईव्ह क्लास दिले जातात, रेकॉर्डेड क्लास, नोट्स, टेस्ट हे सगळं तुम्हाला फक्त आणि फक्त कितीमध्ये भेटतं मित्रांनो दोनशे नव्याण्णवमध्ये. एकदा का तुम्ही दोनशे नव्याण्णवचा पॅक घेतला की तुम्हाला कोणतं बुक घ्यायची गरज नाही, कारण पी डी एफ सर्व नोट्स भेटतात, एक्स्ट्रा क्लास लावायचे नाही कारण आपले लाईव्ह क्लास होतात, रेकॉर्डेड क्लास तुम्ही एक वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, टेस्ट या ठिकाणी तुम्हाला सर्व घटक प्रॅक्टिससाठी तुम्हाला या ठिकाणी दिले जातात. त्यामुळे जे विद्यार्थी इच्छुक असतील नक्की मित्रांनो जॉईन करा. तुमचा आर पी एफची या ठिकाणी तयारी होईल, रेल्वेची येणार एन टी पी सी होईल, ग्रुप डी होईल. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर math, reasoning, G K, G S हे तुमचा या ठिकाणी परफेक्ट रेल्वेसाठी होणार आहे. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला रेल्वेने जाहीर केलेलं वेळापत्रक तर आता माहीतच झालेलं आहे मित्रांनो की वर्षभरसाठी रेल्वेने कोणकोणत्या या ठिकाणी भरती येणार आहे दोन हजार चोवीसमध्ये मी आता सांगितलं. जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की मला दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशनवर कोणकोणत्या भरत्या आहेत, मी कोणत्या भरत्या देऊ शकतो, मी कोणत्या भरतीसाठी पात्र आहे, तर मला या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. फक्त अट एवढीच आहे की अगोदर व्हिडिओ व्यवस्थित काळजीपूर्वक पहा, जेणेकरून माहिती रिपीट रिपीट मला तुम्हाला कॉलवरती द्यावं लागणार नाही. या ठिकाणी रेल्वेने आपण बघू शकता वर्षभराचं एक कॅलेंडर मित्रांनो, ॲन्युअल कॅलेंडर जारी केलेलं आहे आणि यामध्येच एक अजून एक भरती आली होती आर पी एफ आणि भरपूर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत आर पी एफ, जे की मित्रांनो त्यासाठी दोन पदं होते. आर पी एफ कॉन्स्टेबल एक पद होतं आणि R P F sub inspector एक पद होतं. एकवीस हजार सातशे त्याचं वेतन आहे मित्रांनो. चार हजार दोनशे आठ एवढ्या आर पी एफसाठी या ठिकाणी जागा होत्या आणि जागा वाढू शकतात, कारण या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो स्पष्टपणे नोटिफिकेशनमध्ये पण लिहिलेलं असतं की वॅकन्सी ज्या आहे त्या काय होत मित्रांनो इन्क्रीज किंवा डिक्रीज होऊ शकतात. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये वॅकन्सी ह्या इन्क्रीजच झालेल्या आपल्याला पाहायला भेटतात. दुसरी मित्रांनो या ठिकाणी आशा जी पल्लवी झालेल्या आहेत विद्यार्थ्यांच्या आर पी एफसाठी, कारण या ठिकाणी ई एल पीच्या ज्या जागा होत्या मित्रांनो ते जागा ज्या होत्या ते अगोदर पाच हजार सहाशे होत्या, आता वाढून झालेल्या आहेत अठरा हजार सातशे नव्याण्णव. त्यामुळे पण या ठिकाणी विद्यार्थ्यांना आर पी एफ सुद्धा साठी सुद्धा या ठिकाणी आशा उंचावलेल्या आहेत, या ठिकाणी अपेक्षा लागून राहिलेल्या आहेत आणि साहजिकच एवढ्या कमी जागा पाच जे आलेले आहेत आर पी एफच्या तर वाढायला तर नक्कीच पाहिजे आहे. त्यासाठी आपण सुद्धा मित्रांनो भरभरून व्हिडिओ व्हायरल करत जावा, व्हिडिओच्या खाली कमेंट करत जावा, ट्विटरवरती मित्रांनो या ठिकाणी आपण काय करत जावं कमेंट करत जावं. सर म्हणताल ते जाऊ दे, आता आर पी एफची एक्झाम डेट कधी होऊ शकते, तर त्यासाठी मी या ठिकाणी मित्रांनो आर आर बी चंदीगड यांच्या वेबसाईटवरून हे जे काय आपण या ठिकाणी बघू शकता जे अपडेट मी तुम्हाला दाखवत आहे. ओके, तर या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी त्यांनी काय दिलेलं आहे, तर या ठिकाणी एक टेंडर या ठिकाणी मी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकलेला आहे. टेंडर म्हणजे टेंडर या ठिकाणी जे त्यांनी दिलेलं आहे की बाबा ही एक्झाम घ्यायची कोणी, टी सी एसने घेऊ शकतं का I B P S घेऊ शकता का एम के एस एल का अजून कोणी घेऊ शकतं. ठीक आहे, मग त्यांच्यासाठी एक काय केलं जातं, अगोदर टेंडर केलं जातं. मग टेंडर जे आपण यामध्ये टेंडर पास होईल, जसं की या ठिकाणी जर बघितलं टेंडरची टेंडरची टोटल जी अगोदर त्यांना रक्कम द्यायची ॲडव्हान्समध्ये ती किती दिली मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर पन्नास लाख एवढी काय केलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी इस्टीम अर्नेस्ट मनी या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी जर आपण बघितलं सुरुवातीचं जे त्यांना जमा करायचे पैसे आहेत ते किती आहे पन्नास लाख. आणि या ठिकाणी याची सगळं प्रोसेस त्यांनी दिलेली आहे की बाबा कधी करायचं काय करायचं, परंतु ते आपल्याला जास्त महत्त्वाचं नाही, तर आपल्याला एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे की ही सगळे प्रोसेससाठी त्यांनी लास्ट डेट दिलेली आहे मित्रांनो एकोणीस सात त्या कंपन्यांना, किंवा तुम्हाला टेंडर भरायचं असेल तर लास्ट डेट किती आहे एकोणीस सातपर्यंत. मग एकोणीस सात नंतर या ठिकाणी गव्हर्नमेंट काय करेल, त्या कंपन्या निवडेल. कंपन्या निवडल्यानंतर काय होईल मित्रांनो या ठिकाणी, तर त्या कंपन्या मग त्या जागा जर वाढल्या, मग त्या जागा वाढल्यानंतर त्यांचं इस्टिमेट वगैरे वगैरे, म्हणजे ह्यामध्ये जुलै महिना गेला. ओके, जुलै महिना यामध्ये गेला की कंपन्या निवडण्यामध्ये वगैरे. आणि त्यानंतर मित्रांनो जो पुढचा महिना येतोय जुलैनंतर ऑगस्ट, तर त्या ऑगस्टमध्ये मग कोण या ठिकाणी विद्यार्थ्यांचे मग किती टोटल विद्यार्थी आहेत, त्यांची सिटिंग कॅपॅसिटी किती आहे, किती सेंटर आहे त्यांचे, मग त्यानंतर हॉल तिकीट वगैरे यामध्ये या ठिकाणी ऑगस्ट जाणार. म्हणजे आपल्याला अपेक्षा जी आहे ती मित्रांनो सप्टेंबरमध्ये आहे. कुठला आहे सप्टेंबरमध्ये या ठिकाणी आपली परीक्षा होण्याची दाट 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 शक्यता आहे. सप्टेंबरच्या अगोदर कोणतीही शक्यता नाही. परंतु आपण या ठिकाणी परीक्षेला वेळ आहे म्हणून घाळ पडायचं नाही, कारण जास्तीत जास्त किती साठ दिवस तुमच्याकडे असू शकतात मित्रांनो. त्यामुळे आत्तापासून परिपूर्ण न भरकटता आपली तयारी चालू राहू द्या. आणि जर या ठिकाणी न भरकटता मित्रांनो तयारी करायची तर या पाचशे तेवीस पॉईंटच्या बाहेर मित्रांनो करण्यात काहीच अर्थ नाही, कारण मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून हे सगळा डाटा तुमच्यासाठी मी तयार केलेला आहे. तर नक्की तुम्ही याचा फायदा घ्या. येणाऱ्या भरत्या तुम्हाला तर सांगितलंच, railway group डीची या ठिकाणी ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये येते, एन टी पी सीच्या या ठिकाणी मित्रांनो आत्ता जुलै ते सप्टेंबर दिलेले, कधीही जाहिरात धडकू शकते. ओके, त्यानंतर म्हणजे या ठिकाणी हे तुम्ही फॉर्म भरलेले आहेत, L P technician R P F ते आहेत मित्रांनो. तर या प्रत्येकासाठी math, reasoning, G K, G S हे तुम्हाला परफेक्ट करायचं असेल तर नक्की नक्की मित्रांनो आपण यामध्ये जॉईन व्हायचं आहे, कारण याची फीसुद्धा आपण लवकरच मित्रांनो वाढवत आहे. एकोणीसशे नव्याण्णव लवकरच होणार आहे, त्याच्या अगोदर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपण जॉईन व्हायचं आहे. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला हे सगळं कंटेंट, पाचशे तेवीस घटक, त्याचे notes, live class, recorded class, test हे सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. तर जे विद्यार्थी अजूनही जॉईन झाले नसतील मित्रांनो, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, तर काय करायचं आहे, फक्त त्यांना या नंबरला बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला आपण काय करायचं मित्रांनो, कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा आणि या क्लासमध्ये सुद्धा नक्की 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 जॉईन व्हा. एक वर्ष व्हॅलिडिटीसह परिपूर्ण दिशा तुम्हाला भेटेल, परिपूर्ण मटेरियल भेटेल, टू the point न भरकटता आपली तयारी होऊन जाईल. धन्यवाद.